बंगळुरुतील एरो इंडिया शो दरम्यान आज मोठी दुर्घटना घडली. पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या गाड्यांना भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली असली तरी सुमारे 300 गाड्या बेचिराख झाल्या. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. बंगळुरुतील एरो इंडिया शो मध्ये अग्नितांडव, सुमारे 300 गाड्या बेचिराख. एरो इंडिया शोला गालबोट. असं म्हणतात उठणारे हे धुराचे लोट आहेत बंगळुरूतल्या एरो इंडिया शो नजीकच्या पार्किंग तळावर लागलेल्या आगीचे. बेंगळुरू जवळील यालहंका एअरबेसवर हवाई दलानं या एअर शोचं आयोजन केलं. कार्यक्रम स्थळापासून काही अंतरावर गेट नंबर 5 जवळ हे पार्किंग तळ आहे. एअर शोसाठी येणाऱ्या प्रेक्षकांसाठी हे पार्किंग तळ उभारण्यात आलंय. या पार्किंग तळावर शनिवारी दुपारी ही आग लागली आणि बघता बघता या आगीनं रौद्र रूप धारण केलं. परिसरात सुकं गवत आहे, त्यावर सिगरेट किंवा अन्य कशामुळे तरी ठिणगी पडली आणि आग लागली. या सुक्या गवतामुळे आगीनं लगेचच रौद्र रूप धारण केलं. याची देही याची डोळा हवाई दलाच्या वैमानिकांचे कसब पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. त्यामुळे पार्किंग तळावरही गाड्यांची संख्या लक्षणीय होती. एका पाठोपाठ एक अशा या पार्किंगमधल्या सुमारे 300 गाड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. गाडीतल्या इंधनामुळे आग आणखीन भडकत गेली आणि धुराचे लोट आसमंतात पसरले. त्यामुळे परिसरात एकच घबराटीचं वातावरण निर्माण झालं. एअर शो पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांना अग्नितांडव पाहायला मिळालं. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. वारा, सुकगवत आणि गाड्यांमधील इंधन यामुळे आग भडकत चालली होती. त्यामुळे ही आग आटोक्यात आणण्याचं अग्निशमन दलासमोर आव्हान होतं. पाण्याचा सातत्यानं मारा करून देखील हे अग्नितांडव शमत नव्हतं. अग्निशमन दलाच्या जवानांनी सातत्यानं पाण्याचा मारा सुरूच ठेवला. तसंच त्या पार्किंग तळावरच्या गाड्या तिथून ताबडतोब हलवण्यात आल्या. त्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गोंधळाचं वातावरण मात्र निर्माण झालं. त्यामुळे काही काळासाठी एअर शो स्थगित करण्यात आला होता. पार्किंग तळावरील हे अग्नितांडव नेमकं कशामुळे घडलं हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. Bureau report, TV9 Marathi.